विदर्भात मोठ्या प्रमाणात कापसाचे उत्पादन घेतले जाते. यवतमाळ जिल्हा तर कापूस उत्पादनात अग्रेसर असा जिल्हा आहे. या भागातील शेतीमध्ये उच्च दर्जाचा लॉंग स्टेपल कापूस आजही होतो. आता या भागातील शेतकऱ्यांना CCIला कापूस विक्री करताना आता मर्यादा घातली आहे. या कापूस विक्रीच्या मर्यादेवर शेतकरी मात्र नाराज आहेत. कापूस विक्रीची मर्यादा वाढवावी, अन्यथा साठवलेला कापूस पेटवून देण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी यवतमाळ जिल्ह्याच्या राळेगाव तालुक्यातील युवा शेतकरी स्वप्नील वाटाणे यांनी तहसीलदार यांच्याकडे निवेदन देऊन केली आहे.
आता माझ्या शेतामध्ये गेल्या काही दिवसापासून कापूस वेचणीला सुरुवात झालेली आहे. माझा आत्ताच पहिला वेचा. माझ्याकडे पूर्ण 5 एकर शेती आहे. 5 एकरामधल्या पहिल्या याच्याचं 15 क्विंटल कापूस निघालेला आहे. असे 4 वेचे जवळपास निघण्याची शक्यता आहे. मग शेवटच्या याच्यामध्ये थोडाफार कमी होईल, मात्र टोटल मला त्या 5 एकरामध्ये 50 क्विंटल कापूस जवळपास होण्याची शक्यता आहे. आणि यावर्षी जे CCIनं जे बंदी म्हणजे मर्यादा घालून दिली आहे, ते हेक्टरी 13 क्विंटल काहीतरी किलोची मर्यादा ठेवलेली आहे हेक्टरी. आणि समजा मला जर 50 क्विंटल जर कापूस झाला तर मग मी तो बाकीचा कापूस विकायचा कुठं? 2 हेक्टरला जवळपास ते 13 26 क्विंटलच्या जवळपास, 26-27 क्विंटल जवळपास जो कापूस आहे तो मला CCIला जो हमीभावाने आहे ते विकता येईल. इतर बाजारपेठेत जर तो उरलेला कापूस जर इतर बाजारपेठेत विकतो म्हणलं तर 2000 रुपयांना कमी, जर आजचा जर भाव पाहतो म्हणलं तर 2000 रुपयाच्या कमीने आपल्याला तो कापूस विकावा लागत आहे. मग अशा प्रकारे मग मी माझ्या रक्ताचं पाणी करून त्या शेतात पिकवलं आणि याची जर मला तो लावलेल्या कापसाचा जर भाव जरी भेटत नसेल, म्हणजे खर्च जरी निघत नसेल, तर मग मी ते कापूस इकडं विकण्यापेक्षा मग त्यापेक्षा त्या तहसीलमध्ये नेऊन मला पेटवायला परवडेल ना. का म्हणून मी माझ्यावाला रक्ताचं पाणी केलं एवढे दिवस, त्याच्या लहानच्या मुलांसारखं त्याची ज्या झाडाची जोपासना केली आणि त्याची जर मला खरंच जर भाव नसेल भेटत तर मग का म्हणून मी त्याला हे केलं. आज वास्तविक पाहता जर या आपल्या तालुक्या जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये 3 मंत्री आहे, 2 कॅबिनेट आणि 1 राज्यमंत्री आहे. यांचंही या लोकप्रतिनिधीचं या लक्ष याच्याकडे काही गंभीर प्रश्नाकडे लक्ष नाही. जवळपास आज आपल्या मागच्या वेळेस या CCIची हेक्टरी 30 क्विंटल ची मर्यादा होती आणि यावर्षी ते एकदम कमी करून 13 क्विंटल काहीतरी किलोची करण्यात आली. बरं ठीक आहे, कमी केली. आपण म्हणतो की याची अतिवृष्टी झाली आपल्याकडे, ठीक आहे, मान्य करतो. मग अतिवृष्टी झाली हे तर माहिती आहे तुम्हाला, कापूस तर ओला झाला. मग जशी अतिवृष्टीनं तुम्ही त्याचं मर्यादा घटवली, मग तुम्ही त्याचं जे माउचरचं प्रमाण आहे ते काऊन नाही वाढवलं? मग जे तुम्ही आता 8 ते 12च्या दरम्यान माउचर ठेवलं, हे मग 12पासून तर 20पर्यंत माउचर ठेवायला पाहिजे होतं. तुम्हाला तर माहिती आहे का, कापूस ओला झाला, अतिवृष्टीमुळे कापूस घटला. मग जसे तुम्ही 30 क्विंटलची जे CCIची मर्यादा आहे ते 13 क्विंटलवर आणली, तसं तुम्ही माउचरचं काऊन नाही वाढवलं? बरं ठीक आहे, माउचर आम्ही सारे ताडपत्रीवर टाकू, अंगणात टाकू, कापूस वाळवू. पण जो आता वरचा कापूस आहे 26 क्विंटल जर माझावाला कापूस CCIने घेतला, मग उरलेला जर म्हणजे समजा 20 क्विंटल कापूस आहे तो मी कोणाला विकू? मग इकडे बाजार भावात विकण्यापेक्षा तो मला तहसीलदारांनी परमिशन द्यावी का? तहसीलमध्ये आणून ना कापूस हा कवडीमोल भावाने कापूस जात आहे, एवढं रक्ताचं पाणी करून आम्ही तो कापूस पिकवला, त्या कापसाला पेटवायची परवानगी द्या. दुसरं काय करणार आहे?